इस हनी ट्रैप के माध्यम से ये वरिष्ठ अधिकारियों के और मंत्रियों के माध्यम से महाराष्ट्र के कुछ गोपनीय कागज असामाजिक तत्वों के पास पहुंचे हैं, जिससे महाराष्ट्र की सुरक्षा को खतरा पैदा हो चुका है. मैं सरकार को बार बार ये कह रहा हूँ, पर सरकार सुन नहीं रही. सरकार किस बात को छुपा रही है? और आखिरी हमने विधानसभा में आज सरकार को आड़े हाथ लिया. कल भी हमने मुद्दा उठाया था, सरकार को तुरंत निवेदन देने के लिए माननीय विधानसभा के अध्यक्ष ने कहा था, लेकिन विधानसभा के अध्यक्ष की भी बात सरकार नहीं सुन रही है. तो दाल में काला है, ये दाल ही काली है. और ये सरकार अभी ये हनी ट्रैप वाली सरकार, ऐसे अब इस सरकार की प्रतिमा पूरे महाराष्ट्र में बन चुकी है. और इसलिए अब आज और आ, कानून व्यवस्था के ऊपर चर्चा है, अंतिम आठवड़ा प्रस्ताव हमने डाला है, उसके माध्यम से भी अब सरकार को और बार बार पूछेंगे. पुरावे हमारे पास भी है, लेकिन हम किसी का चरित्र हनन करना नहीं चाहते. मैंने विधानसभा में ये पेन ड्राइव में हमारे पास पूरा ये पूरा चिट्ठा है और सरकार को हमने कहा था कि आप ये सब चीजों को कैसे रोक सकते हैं, नहीं तो हमें ये सब का चिट्ठा खोलना पड़ेगा. तो हम सरकार का इंतजार कर रहे हैं. अगर सरकार नहीं ये सब चीजों पे एक्शन लेगी तो निश्चित रूप से विरोधी दल कर कर हम इस सब मुद्दे को जनता के सामने रखेंगे. लेकिन सरकार अब एक बात की मुझे अभी मालूमात मिली कि कुछ पुलिस अधिकारियों के माध्यम से नासिक हो, ठाणे हो, मंत्रालय में हो, जो सी सी टी वी फुटेजेस थे वो सब अब उसको गायब करने का काम भी शुरू हो चुका है. इस तरह से मुझे मालूमात मिली है. आज कानून व्यवस्था में उस पर भी हम चर्चा करेंगे.
उस पेनड्राइव में कौन है, मंत्री है, अधिकारी है, अ, कितने लोग उसमें शामिल हैं?
मैंने बार बार कहा, मैंने कल भी कहा, अभी भी आपको बताना चाहूंगा कि इसमें अधिकारी भी है और मंत्री भी है। तो इसलिए ये सब चीजें मैं किसी का चरित्र हनन नहीं करना चाहता हूं। मेरा बार बार यही कहना है कि महाराष्ट्र के गोपनीय दस्तावेज इसमें आ, ये असामाजिक तत्वों के पास ये हनी ट्रैप के माध्यम से पहुंचे हैं। सरकार इस बात का स्पष्टीकरण दे, सरकार कोई भी बात ना छुपाए, यह हमारी मांग है।
नाना, ये जो हनी ट्रैप करने वाले लोग हैं, क्या वो अ, आपको लगता है कि देश विघातक या देशद्रोही है और दहशतवादी है जो इस प्रकार की अ, कृत्य कर रहे हैं?
नहीं, मेरा हमारा डाउट वही है, एक्चुअली वही डाउट है जिसमें उच्च स्तरीय अधिकारी है, राज्य के मंत्री है, तो इसमें पूरा ये असामाजिक तत्वों का उसमें असामाजिक तत्वों के माध्यम से राज्य की गोपनीयता को आ, अपने पास लेकर महाराष्ट्र की सुरक्षा को खतरा पैदा करने का काम इन लोगों ने किया है। ये हम बार बार कर रहे हैं, विधानसभा में कहा और आपके सामने भी कहा।
अ, नाना, मराठीत जाणून घ्यायचं होतं तर काल तो मुद्दा आपण उपस्थित केला होता, बहात्तर अधिकारी त्या हनी ट्रॅपला बळी पडलेले आहेत. काय नेमकं सरकारने निवेदन सादर केलंय का आपल्या?
बघा, विधानसभा अध्यक्षाचा वारंवार सरकारच्या वतीनं अपमान करण्याचं काम सुरू आहे. विधानसभा अध्यक्षांनी मंत्र्यांना, सरकारला सांगितले की निवेदन करा, आपण आश्वास उभं व्हा. सरकारचा मंत्री कोणी विधानसभा अध्यक्षाला ऐकत नाही, अशी परिस्थिती आपण पाहिली आहे. विधानसभेच्या अध्यक्षाचाही अपमान राज्याचं सरकार करताना आम्ही पाहतो आहे आणि आपणही पाहत आहे. काल जो मी मुद्दा हनी ट्रॅपचा उपस्थित केला होता त्याच्यावर माननीय अध्यक्षांनी सांगितले की निवेदन करा संध्याकाळपर्यंत, पण सरकारने केला नाही, म्हणून आज तो मुद्दा मी मुद्दा उपस्थित केला. त्याचे धागेदोरे नाशिक, ठाणे आणि मंत्रालय या हनी ट्रॅपचे धागेदोरे इथपर्यंत पोहोचलेले आहेत. राज्याचे महत्वपूर्ण दस्तावेज, गोपनीय दस्तावेज असामाजिक तत्वांच्या जवळ गेलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या सुरक्षेला धोका पोहोचलेला आहे. जेव्हा विधानसभेमध्ये मी हा पेन ड्राईव्ह दाखवला, एक मंत्री म्हणाले की कोण आहेत ते दाखवा आम्हाला. आम्ही म्हणालो दाखव, तर मला कोणाचं चरित्रहनन करायचं नाही आणि मग ते घाबरले. मुद्दा असा नाही की मला कोणाला ब्लॅकमेल करायचं आहे. माझ्या महाराष्ट्राच्या सुरक्षेला धोका पोहोचलेला आहे. असामाजिक तत्वाकडे महाराष्ट्रातले गोपनीय कागद पोहोचलेली आहेत आणि त्याची काळजी आम्हाला आहे. आणि राज्यामध्ये अधिकारी आणि मंत्री ज्या पद्धतीनं या हनी ट्रॅप मध्ये फसले गेलेले आहे, ते काय इच्छित, त्याचं काय भूमिका सरकारची आहे हे सरकारने स्पष्ट करावं, हीच मागणी आमची.
नाना, दुसरीकडे जनसुरक्षा विधेयकावरून काँग्रेसचे मंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांना काँग्रेसकडनं म्हणजे हायकमांडकडनं नोटीस आल्याचं कळतंय. काय आहे?
बघा, आम्हाला त्याच्याबद्दलची कुठलीही माहिती नाही आणि मला असं वाटत नाही की असं कुठल्याही नाही, कारण की आम्ही लोकांनी त्याचा जनसुरक्षा कायद्याचा विरोध केलेला आहे. त्यामुळे असं काही नोटीस आलेलं असेल असं मला वाटत नाही, ही अफवा असू शकते.
नाना, दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे म्हणजे विधानभवनाच्या प्रांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, हा बदलण्यासंदर्भात आणि अश्वारूढ पुतळ्या लावण्यासंदर्भात समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीची एकच बैठक झालेली आहे, अडीच वर्षाचा कालावधी उलटलेला आहे, मात्र अद्याप दुसरी बैठक कुठली झालेली नाहीये. कसं पाहतात?
मी विधानसभेचा अध्यक्ष असताना त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी, आम्ही दोघांनी त्या पद्धतीचा एक निर्णय घेतला होता. हा पुतळा छोटा आहे आणि म्हणून एक मोठा पुतळा या ठिकाणी आम्ही मांडावा आणि त्या दृष्टिकोनाचा एक प्रयत्न आम्ही सुरू केलेला होता. त्याची कमिटी बनवली, पण आमचं सरकार केलं आणि आता शिवाजी महाराजांच्या विचाराला मूठमाती देणारं सरकार आलेलं आहे. त्यामुळे या सरकारला केव्हा तो जाग येईल, कारण की आपण पाहिलं असेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमेचा मोठा पुतळा समुद्रकाठावर निर्माण केला होता आणि तो पुतळ्याची विटंबना कशी झाली होती ते आपण पाहिलं होतं. खुद देशाचे प्रधानमंत्री त्या पुतळ्याचं अनावरण करायला आले होते आणि त्या पद्धतीची विटंबना झाली होती. आणि म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला मूठमाती देणारं सरकार आहे. निवडणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि नंतर छत्रपतीच्या विचाराला मूठमाती द्यायची, या सरकारची परंपरा झालेली आहे. आणि म्हणून या सरकारचं जे काही मुद्दा आपण उपस्थित केलाय की मिटिंग पण घ्यायला तयार नाही आणि त्या पद्धतीचं शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी निर्माण करायची भूमिका जी होती ती ते टाइमपास करणारे सरकार आहे.
नाना, एक दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की आपलेच आमदार हे विधानसभेतली जी लॉबी आहे त्या ठिकाणी कुठलाही नियम पाळत नाहीयेत. अनेक जण आपले स्वीय सहाय्यक असो किंवा कार्यकर्ता असो आतमध्ये नेत आहेत आणि त्यावरूनच इथली जी सुरक्षा पोलीस आहेत त्यांनी एक अहवाल विधानसभा अध्यक्षांना दिलेला आहे. कसं पाहता आमदारांनी खरंच अशा पद्धतीने उल्लंघन करणं, कारण त्यांच्या सुरक्षेसाठी या सगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या असताना नियमांचं उल्लंघन होतं.
बरोबर, पीए पर्यंत ठीक आहे, पीएला कागद वगैरे मागवायला ठीक आहे, लॉबीमध्ये कार्यकर्ते नेणं हे बरोबर नाही आणि जे सुरक्षा यंत्रणा आपली विधानमंडळाची आहे त्यांनी जो अहवाल दिला असेल त्याच्यामध्ये चुकीचं काही नाही.
नाना भाऊ, तुम्ही आता म्हटलं की बहात्तर अधिकारी जे आहेत त्यामध्ये अडकत आहेत, मात्र दुसरीकडे काही अधिकारी हे व्यवस्थित काम करतायत आणि ते दिसलेलं आहे की मेगा इंजिनिअरिंगला तहसीलदार, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्तांनी सगळ्यांनी दंड ठोठावला.
नाना, जिस तरीके से
जवळपास आता जसं पवारांनी सांगितलं ब्याण्णव कोटींपर्यंतचा दंड होता आणि तो नव्याण्णव टक्के कमी केला आणि फक्त एक टक्का दंड त्यांना लावलेला आहे महसूल खात्यात, महसूल मंत्र्यांनी.
मी बहात्तरच अधिकारी सांगितलेले आहे, मी काही राज्यातले संपूर्ण अधिकारी नाही सांगितलेले आहे. आणि ट्रॅपमध्ये अडकलेले राज्यामध्ये काही चांगले अधिकारी आहेतच, त्याला काही दुमत नाही. मी मगाशी आशा वर्करच्या मुद्द्यावर त्यांचे पाच पाच महिन्यापासून पगार दिले गेले नव्हते, त्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर कार्यालयाच्या समोर आंदोलन करावं लागलं होतं आणि तो मुद्दा मी सकाळी प्रश्नोत्तराच्या तासात उपस्थित केला होता. हे हे सुडबुडचं सरकार जे महाराष्ट्रात आहे त्या सरकारला निवडणुकीपुरतंच लाडक्या बहिणी आवडत होत्या, पण आता लाडक्या बहिणीला त्रास द्यायचं काम सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य मी केलं. तुम्हाला जे मेगा इंजिनिअरिंग सारखा बाहेरच्या राज्यातला एक जावई या लोक या सरकारने शोधून आणलेला आहे आणि मी म्हणत नाही, माननीय सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरची ताशेरे ओढलेली आहे आणि म्हणून त्यांना त्याच्यावर या गोण खनिजाच्या बाबतचा दंडात्मक कारवाई मराठवाड्यातील एका तालुक्यामध्ये केला गेलेला होता, त्याच्यामध्ये त्याचे नव्याण्णव टक्के त्याचं त्याच्यावर जे कारवाई झाली होती त्याला ते पैसे कोट्यावधी रुपये माफ करण्यात आलेले होते, फक्त एक टक्का त्याच्यात हे करण्यात आला आणि त्याला ते सगळी गुण संपत्ती त्याला देण्यात आली. आणि म्हणून अशा पद्धतीची लूट या सरकारने महाराष्ट्रात सुरू केलेली आहे. एकीकडे शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला या सरकारजवळ पैसे नाही, बेरोजगारांच्या हाताला काम द्यायला यांच्याजवळ व्यवस्था नाही, आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा वाजले, शाळा बंद करायला निघाले आणि म्हणून राज्याच्या तिजोरीत पैसे नाही, म्हणून आता दारूचे ठेके उघडायला हे सरकार निघालेली आहे. चार हजाराच्या जवळजवळ आता दारूच्या लायसन्स द्यायला हे लोक निघालेले आहेत. म्हणजे शाळा बंद करायच्या आणि दारूचे ठेके उघडायचे हे शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये या विचाराचं पतन करण्याचं काम या महायुतीचं सरकार करते आहे, हे त्याच्यातून स्पष्ट होतं.
ना, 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 ना.
अभी हो गया.
लास्ट बात.